मिनिटं झालेली आहेत, म्हणजेच मतदानाची जी अधिकृत वेळ आहे त्यासाठी शेवटची तीन मिनिटं आहेत. मात्र कुणीही घाबरून जायचं कारण नाही, कारण सहा वाजेपर्यंत जे रांगेत उभे आहेत त्या सगळ्यांचं मतदान पूर्ण होईपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंसह अनेक नेत्यांनी मुंबईमध्ये मतदानाची प्रक्रिया अनेक ठिकाणी संथ गतीनं सुरू असल्याचा आरोप केला होता आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा निवडणूक आयोगाला या प्रकारात लक्ष घालण्यासाठी विनंती केली आणि निवडणूक अधिकाऱ्यांचं त्यानंतर हे स्पष्टीकरण आलंय. सहा वाजेपर्यंत जे रांगेत उभे आहेत त्या सगळ्यांचं मतदान पूर्ण होईपर्यंत मतदान प्रक्रिया पूर्ण राहणार सुरू राहणार आहे.
कित्येक वेळा असं दिसतं की मतदारांची गर्दी मतदानाच्या शेवटच्या तासामध्ये म्हणजे पाच ते सहा या वेळामध्ये मतदान केंद्रावरती होत असते. याबाबत भारत निवडणूक आयोगाच्या सूचना अतिशय स्पष्ट आहेत. सहा वाजेपर्यंत जे कुणी मतदान केंद्राच्या आवारामध्ये मतदानासाठीच्या रांगेत उभे असतील त्यातल्या प्रत्येक माणसाचं मतदान होईपर्यंत मतदान केंद्राचं कामकाज चालू राहील आणि सर्व वोटर्सचं, सर्व मतदारांचं मतदान पूर्ण झाल्याची खात्री झाल्यावरच मतदानाचं कामकाज थांबवण्यात येईल. त्यामुळे सर्व मतदारांना आवाहन आहे की त्यांनी सहा वाजेच्या आत आपल्या मतदान केंद्रावरती पोहोचावं आणि गर्दी असल्यास रांगेत उभं राहावं. त्यांना मतदानाची निश्चित संधी मिळेल. मग कितीही उशीर होवो, मतदान नक्की करायला मिळेल.